नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक इन्कम सोर्सचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि असे हे इन्कम सोर्स जे मी तुम्हाला आज सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला कोणीही सांगितलेले नसतील. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि कमेंट देखील करायला विसरू नका. म्हणजे तुमचे जे कमेंट असतात त्यामुळे मला मोटिवेशन मिळते आणि एक लाईक करून तर तुम्ही तुमचं हे मोटिवेशन मला खूप काही करायला उत्साह निर्माण करतो आणि मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येते आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिले आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आहेत. Thank you so much. तुम्ही त्या व्हिडिओला जो काही छान प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला तर आजचा व्हिडिओ आहे जो आहे तो स्त्रियांसाठी आहे, महिलांसाठी आहे, पण कोणीही बघू शकतं, कारण ज्यांना काही आपल्या लाईफमध्ये करायचं आहे किंवा घरबसल्या तुम्ही कसं इन्कम कमवू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. हाऊस वाईफ आहेत किंवा ज्यांची मुलं लहान आहेत, त्यांना बाहेर जाता येत नाही, खूप सारं नॉलेज पण त्यांच्याकडे असतं तरी पण त्यांना काही करता येत नाही, कारण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना सांभाळायला कोणी नसतं किंवा घर मॅनेज करायला कोणी नसतं, त्याच्यामुळे आपल्याला घरातच राहावं लागतं. त्यासाठी मी जे काही आज इन्कम सोर्स सांगणार आहे ते खूप इझी आहेत आणि असे इन्कम सोर्स कदाचित तुम्हाला कधीच कोणी सांगितले नसतील, असे मी इन्कम सोर्स आज तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम तर प्रत्येक गृहिणी ही सुगरण आहे, तिला प्रत्येक कोणताही पदार्थ खूप छान पद्धतीने ती बनवते आणि प्रत्येकामध्ये एक वेगळंच टॅलेंट असतं की असा एखादा पदार्थ असतो की जो ती खूप छान बनवते, तिच्यासारखं कोणी बनवूच शकत नाही. कारण असं खूप उदाहरणार्थ असं होतं की माझ्या मैत्रिणींमध्ये मी जेव्हा जाते तेव्हा ते त्यांच्याकडचं जर मी काही खाल्लं तर मला असं हे मी कधीच बनवू शकत नाही तुझ्यासारखं, असं आपण बरेचदा कमेंट आपल्या मैत्रिणींना करतो. तर तशा पद्धतीने प्रत्येक गृहिणी ही सुगरण असते आणि तिला खूप सारं टॅलेंट असतं, खूप काही नॉलेज असतं, खूप पदार्थ तिला बनवता येत असतात. तर असे हे जे पदार्थ आहेत जे तुम्हाला बनवता येतात, ज्याच्यामध्ये तुमची स्पेशालिटी आहे, ते तुम्ही बनवून ऑर्डर्स घेऊ शकता किंवा तुमची ही स्पेशालिटी तुम्ही सगळ्यांना सांगू शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की आजच्या डिजिटल दुनियेमध्ये आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तो पण मोबाईलवरती व्हॉट्सअप सगळ्यांकडेच असतं आणि आजचे सगळे बिझनेस हे नॉर्मली व्हॉट्सअपवरनच होतात. तुम्हाला बाहेर जायची, आपली प्रसिद्धी करायची, पब्लिसिटी करायची काहीही गरज नसते. तर तुम्ही आपल्या या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपवरूनच तुम्ही आपला बिझनेस सुरू करू शकता. कोरोनाच्या वेळेला खूप साऱ्या महिलांनी किंवा खूप साऱ्या लोकांनी आपले जे बिझनेस आहेत ते व्हॉट्सअपवरूनच ग्रो केलेले आहेत. तर तुम्ही हे माध्यम नक्कीच वापरा. जर आपण चॅटिंगसाठी ते वापरू शकतो, कोणाला कॉल करायसाठी वापरू शकतो, तर नक्कीच आपण आपला बिझनेस ग्रो करण्यासाठी व्हॉट्सअपचा यूज करू शकतो. आणि त्यातनं जर आपल्याला इन्कम मिळणार आहे तर काय हरकत आहे. तर आपण हे जे पण काही बनवतो आहे त्याचं पॅम्पलेट बनवा किंवा नॉर्मली जरी मेसेज करून सांगितलं की मी असं असं मी विकते आहे, हा पदार्थाची किंमत इतकी आहे, असं तुम्ही सांगू शकता. तर पहिला इन्कम सोर्स असा आहे की आपल्याकडे सगळ्यांच्या घरामध्ये कडधान्य तर नक्कीच असतात. आणि तुम्ही म्हणाल ताई हे तू काय सांगतेस, पण हे मी स्वतः बघितलेलं आहे. माझ्याच इथे एक मावशी आहेत, तो हा बिझनेस करतात आणि खूप वर्ष करतात आणि त्यांची परिस्थिती खूप सुधारलेली आहे, खूप गरीब होत्या त्या. तर आपल्याकडे सगळ्यांकडे कडधान्य असतात आणि तुम्ही ती कडधान्य नसतील तरी आणू शकता. आणि प्रत्येक जण त्या कडधान्याला मोड कसे काढायचे, स्प्राऊट कसे बनवायचे हे तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही वेगवेगळी कडधान्य रात्री भिजत घाला आणि त्याला स्प्राऊट आणा आणि ते स्प्राऊट वेगवेगळे एक तयार करा आणि त्याचे पार्सल्स तयार करा. जसं की तुमच्या हिशोबाने तुम्ही द्या, जसं की एक वाटी 20 रुपये असेल, 40 रुपये असेल, अशा पद्धतीने त्याचे प्रत्येक कडधान्याचे स्प्राऊटचे पाऊच बनवून ठेवा. आणि आजच्या या हेल्थ कॉन्शियसनेस म्हणजे प्रत्येकजण आपल्या हेल्थकडे खूप लक्ष देतोय, किंवा वजन वाढले तर ते कमी करण्याच्या दृष्टीने आजकाल सगळेच प्रयत्न करत असतात. तर तुम्ही हे स्प्राऊट अशा ठिकाणी ज्यांना सगळ्यांनाच लागतात, प्रत्येकाच्या घरामध्ये स्प्राऊट खाल्ले जातात, तर तुम्ही हे पार्सल्स एक एक छोटे छोटे पार्सल बनवून देऊ शकता, विकू शकता आणि घर बसल्या हे करू शकता. तुम्ही व्हॉट्सअपवरून सांगू शकता की माझ्याकडे स्प्राऊट मिळतील आणि अशा पद्धतीने हा बिझनेस तुम्ही ग्रो करू शकता. माझ्या इथेच एक मावशी रस्त्यावरती हा स्टॉल लावतात आणि त्या खूप वर्ष करतायत. तर त्यांना विचारलं, त्या म्हणाल्या बेटा ह्याच्यामध्ये जेवढं मला प्रॉफिट आहे ना, तर त्याच्यापेक्षा मी दुसरं कुठचाही बिझनेस करायचा विचार करू शकत नाही आणि हे माझ्यासाठी खूप इझी आहे. आणि त्या आजी खूप अशा म्हणजे खूप जास्त वय आहे त्यांचं, पण मला पण खूप कीव पण येते, पण कारण घरात कोणी जर करणारं नसेल तर त्यांना हे करणं फारच भाग पडतं. म्हणजे त्यांचं वय खूप जास्त आहे, त्या आंटी आहेत आणि त्या करतात हे बिझनेस. तर मला खूप प्राऊड फील झाला. त्याच्यामुळे मला ते जेव्हा माझ्या डोळ्यासमोर दिसलं तर मला हा व्हिडिओ बनवायला खूप उत्साह निर्माण झाला. आणि तुमच्यासारख्या लेडीज तर इतक्या म्हणजे ऍक्टिव्ह असतात, इतकं काही त्यांना नॉलेज असतं, तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. तर हा एक झाला इन्कम सोर्स, तुम्ही याच्यामधून करू शकता. नंतर दुसरं म्हणजे आता गणपती येत आहेत आणि गणपतीमध्ये तर मोदक सगळ्यांनाच लागतात आणि उकडीचे मोदक तर तुम्ही खूप छान बनवू शकता, प्रत्येकाला येतात आणि जरी नसेल तरी युट्यूबवरती खूप साऱ्या रेसिपीज येतात. पण सगळ्यात तुम्हाला मला सांगावं असं वाटेल की मी स्वतः उकडीच्या मोदकांचा बिझनेस करते आणि मला त्याच्यामध्ये खूप जास्त प्रतिसाद येतो आणि गणपतीच्या वेळेस तर मी जास्तच करते, पण जेव्हा पण संकष्टी असते, अंगारकी असते, तेव्हा सुद्धा मी बनवून देते. मी रव्याचे मोदक आणि उकडीचे मोदक देखील बनवून देते. मी हे जे सगळे इन्कम सोर्स तुम्हाला सांगते आहे ना, हे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते आहे. मी म्हणजे आपण छोट्यातनच वरती जाऊ शकतो हे लक्षात ठेवा. कोणतीही गोष्ट एकदम मोठी होत नाही.
खूप छोट्या छोट्या जेव्हा तुम्ही बिझनेस कराल ना, त्याच्यातनंच तुम्ही वरती जाल आणि तुम्ही खूप सारा इन्कम कमवू शकता. तर ॲक्च्युली जर तुम्ही हे मोदकाचा बिझनेस केलात, मोदक आणि पुरणपोळी हा जो बिझनेस आहे खूप छान आहे आणि कुकिंगमध्ये खूप सारे व्हरायटी आहेत की जे तुम्ही खूप काही त्याच्यामधनं करू शकता. तर एक मोदक तर 30 रुपीज पर पीस जातो, म्हणजे विचार करा तुम्ही किती छान हा बिझनेस तुमच्यासाठी आहे घर बसल्या. आणि हा मोदकांचा बिझनेस तुम्ही करू शकता. मोदक आणि पुरणपोळी तुम्ही देऊ शकता. जसं की उपवास आहे तर अळूवडी लागते, तर अळूवडी विकू शकता. कोणाला ढोकळा छान बनवता येतो तर तुम्ही ढोकळा बनवून देऊ शकता. छोटे छोटे पॅकेट 100 ग्रॅमचे, पाव किलोचे असे विकू शकता. पण हे सगळं तुम्ही व्हॉट्सअपवरनं करू शकता. हे मी तुम्हाला अशासाठी सांगते कारण मला स्वतःला ह्याचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे व्हॉट्सअप आहे, तुमच्याकडे ग्रुप्स असतात, ग्रुप्समध्ये एक मेसेज टाकून दिला की खूप व्हायरल होऊन जातं, हे मी तुम्हाला नक्कीच सांगते आणि मी स्वतः केलेलं आहे. तर तुम्ही खरंच ट्राय करून बघा. तुमच्यासारख्या महिला किंवा आपल्यासारख्या महिला काय करू शकत नाहीत आजच्या जीवनामध्ये? म्हटलं तर खूप काही करण्यासारखं आहे, नाही म्हटलं तर बिलकुल काहीच नाही. आपण म्हटलं जर माझं लहान मुलं आहे, मला काही जमणारच नाही, मी आता मला घरच सांभाळायचं आहे, मला काही जमणारच नाही, बिलकुल असं करू नका. तुम्ही ह्याच्यातून इन्कम कमवू शकता. जसं की आपल्याला कुकिंगसाठी खूप सारे प्रिपरेशन करावं लागतं. जसं की तुम्हाला मी सांगू, पिठं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, भाजणी म्हणा किंवा गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, ह्याचे छोटे छोटे पार्सल करून ठेवून देखील तुम्ही विकू शकता. आणि हा जो बिझनेस मी तुम्हाला सांगते हाही मी माझ्या अनुभवावरून सांगते. तुम्ही भाजणीचं, मी चकलीचं पीठ फार उत्तम बनवते, तर मी अशी भाजणी पाव किलो, अर्धा किलो, 1 किलोचे पॅकेट बनवून सुद्धा विकलेले आहेत. आणि आता मी एक जॉब करते आहे, पण मी सतत प्रयत्नशील राहते, सतत प्रयत्नशील. मी बिलकुल बसत नाही आणि मला बिलकुल बसायला आवडत नाही. मी खूप ॲक्टिव्ह राहते. आज माझं एज 50 आहे, तुम्हाला कोणालाच खरं वाटणार नाही. आणि मला 2 मुलं आहेत, ती पण मोठी, एक 25 वर्षाचा आणि एक 21 वर्षाचा. तुम्ही विचार करा, याच्यामध्ये मी इतकी ॲक्टिव्ह राहते आणि दोघंही माझी मुलं आज इंजिनियर आहेत आणि अशा पद्धतीने मी माझा संसार चालवते आहे. तर तुम्ही देखील प्रत्येक गृहिणी, प्रत्येक स्त्री आज आपल्या लाईफमध्ये स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. कोणाकडेही आपल्याला पैसे मागायला लागले नाही पाहिजे. भले आपल्या घरात खूप सारे इन्कम सोर्स असतील, तुमचे हजबंड कमवत असतील, अजून तुमच्या घरात कोणी कमवत असतील, पण तुमच्याकडे जे पैसे येतील ना त्याच्यामध्ये तुम्हाला एक वेगळंच असं एक वेगळंच समाधान असतं की हे मी कमवलेले आहे, ते माझ्या कमाईचे आहेत. आणि आपल्या कमाईतून आपण जर काही घेत असू किंवा काही करत असू इन्व्हेस्ट, तर ते खूप छान आहे, खूप छान. आणि अजून एक व्हिडिओ मी नंतर नक्कीच घेऊन येणार आहे जो की इन्व्हेस्टमेंटवरती असेल, आपण आपली इन्व्हेस्टमेंट कशी करावी त्यासाठी असेल. तर तुम्ही तो देखील माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर माझ्या चॅनलला कोणी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे घंटीचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणेन तर त्याचं जे नोटिफिकेशन आहे ते सगळ्यात तुम्हाला प्रथम जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि माझे व्हिडिओ खरंच तुम्ही बघा. माझ्याकडे खूप सारे मल्टी व्हिडिओ आहेत, मल्टी टॅलेंटेड आहेत. आजच्या या ह्याच्यामध्ये मला युट्यूबवर येऊन 4 वर्ष होऊन गेलेत, पण माझं चॅनल अजूनही ग्रो झालेलं नाही. मी इतके छान व्हिडिओ बनवते तरी पण माझ्या चॅनलला तितकेसे व्ह्यूज नाहीत हे मला माहिती आहे. आणि ते आपल्या हातात नाहीये, ते लकवरती आहे. लक आपलं मॅटर करतं. कधी कधी मला वेळ मिळत नाही, जसा वेळ मिळतो तसंच मी टाकते, कारण माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्युटी नाहीये म्हणून हे असं होतंय. आणि अजून तुम्हाला मला सांगावं असं वाटतं, तुमच्याकडे जर काही जे काही टॅलेंट आहे, जसं की तुम्ही केक बनवताय, नंतर तुम्ही शिवणकाम करताय, याचं तुम्ही व्हिडिओ बनवा आणि जे व्हिडिओ बनवाल त्याचं युट्यूब चॅनल सुरू करा. युट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी बिलकुल तुम्हाला काही फार खर्च येत नाही किंवा फार झंझट नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे युट्यूब चॅनल कसं ओपन करायचं. एक आपला ईमेल ID create करायचा आणि त्याच्यानंतर आपण आपलं अकाउंट क्रिएट करू शकतो आणि त्याच्यावरती आपण आपले व्हिडिओ टाकू शकतो. याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ नक्कीच बनवेन, पण तुम्ही स्वतःचं युट्यूब चॅनल देखील घर बसल्या सुरू करू शकता. कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल डेली लाईफ खूप लोक दाखवतात, पण अर्न करायचं किंवा काही कमवायचं असं जर कोणी दाखवत असेल, तुमच्याकडनं काही शिकण्यासारखं असेल तर लोक नक्कीच बघतील आणि तुम्हाला अप्रिशिएट करतील आणि नक्कीच तुम्ही ग्रो कराल. I wish, मी सगळ्यांना ऑल the best करते की तुम्हाला माझे हे इन्कम सोर्स आवडले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा हे इन्कम सोर्स कसे वाटले. आणि अजून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता आणि मी कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवू अजून तेही सांगा. अजून मी काही इन्कम सोर्स अजूनही घेऊन येईन तुमच्यासोबत. पण जसं की तुम्ही शिवणकाम करताय तर ते टॅलेंट तर खूप छान आहे, तुम्ही केक बनवताय तेही छान आहे. जसं की गुलाबजामुन आहे, गुलाबजामुन पण तुम्ही छोट्या छोट्या पार्सलमध्ये भरून विकू शकता. मी पाहिलेलं आहे, सेपरेट एकाच प्रोडक्टचा तुम्ही बिझनेस करू शकता. जसं की खरवस आहे, खरवसमध्ये पण व्हरायटी येते, वेगवेगळ्या फ्लेवरचे खरवस विकले जातात. तर तशा पद्धतीने तुम्ही खरवस बनवून त्याच्यामध्ये फ्लेवर ऍड करून छोट्या छोट्या बॉक्सेसमधनं अगदी 20 रुपयाला, 40 रुपयाला असं जर तुम्ही विकलं तर तुमचा बिझनेस खूप छान ग्रो होईल. एकदम जर तुम्ही खूप जास्त कॉस्ट ठेवली तर तुमचा बिझनेस ग्रो होणार नाही, कारण खूप जास्त कॉस्टला एकदम कोणी आपल्याकडे येणार नाही. नक्कीच जर तुम्ही सुरुवातीला जर तुम्ही कमी प्राइस ठेवली तर तुम्हाला नक्कीच तुमच्याकडे कस्टमर येतील. काल एका ताईंनी मला माझ्या व्हिडिओवरती कमेंट केली होती की ताई मी केक खूप छान बनवते पण कसं विकायचं ते मला सांगा, असं त्या म्हणाल्या होत्या. त्यांचा खूप छान प्रश्न आहे. तर मी त्यांना असं सांगेन की तुम्ही जर केक बनवताय, स्वतः मी केक मेकर आहे, मला केक बनवता येतात, मी ऑर्डर्स घेते, पण क्वचित मला आत्ता जमत नाही कारण माझा जॉब आहे. तर तुम्ही जे केक बनवता ते खूप मोठे बनवू नका, छोटे बनवा, अर्धा किलोचा बनवा, अर्धा अर्धा किलोचे केक बनवा आणि त्याची कॉस्ट एकदम जास्त ठेवू नका. मार्केटपेक्षा थोडंसं कमी जर तुम्ही दिलं आणि तुमची टेस्ट छान असेल केकची, तुमच्याकडे हायजिनिकता, आणि हायजिनिकता तर प्रत्येकाकडेच असते, होममेड जी वस्तू आहे ती हायजिनिकच असते. तर तुम्ही केक जो आहे त्याची प्राइस थोडी जर कमी करून विकलीत तर तुमच्याकडे नक्कीच कस्टमर येतील. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही सुरुवातीला डायरेक्ट केक न विकता तुम्ही पेस्ट्री विकायला चालू करा. पेस्ट्री खूप त्याची प्राइस कमी असते, तर पेस्ट्रीपासून नंतर तुम्ही केक देखील विकू शकता. हे त्या ताईंच्या प्रश्नाचं उत्तर आहे. I hope ताई तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि तुम्हाला कशा पद्धतीने बिझनेस करायचा हे कळलं असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक देखील करा आणि कमेंट करावी अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही कुठच्या भागातून हा व्हिडिओ बघताय हे मला नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. माझं चॅनल अजूनही ग्रो झालेलं नाही, तर ते ग्रो व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे. सगळ्यांप्रमाणे मी देखील माझ्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ घेऊन येईन. नक्कीच तुम्ही हे मला सपोर्ट करा, कारण कोणी जे पण व्हिडिओ बघतात ते लाईक देखील करत नाहीत आणि सबस्क्राईब देखील करत नाहीत. पण खरंच लाईक आणि सबस्क्राईब एक उम्मीद असते आणि खूप सपोर्ट वाटतो. जो तुम्ही माझा व्हिडिओ बघताय आणि माझ्या व्हिडिओवर जर कमेंट केली तर तो जो आनंद आहे मला तो खूप मोठा आहे. कारण आपण काय त्याच्यातनं इन्कम अजून कमवायला लागलो नाही आहोत, पण ही जी कमेंट असते ना ते एकदम मोटिवेशन देऊन जाते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा मोटिवेशनल व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much इतका वेळ दिल्याबद्दल.